भुका लागली.
अरे थांब ग, कुठं जाते ते?
जाऊ दे रे, भुका लागली ते किती वाजले ते?
दम घ्यायचं एक.
2 वाजत आले राव.
आंबा बडे.
हे अजून.
पास्ता फनी बॉय.
ए पाणी, ए पाणी कितीला आहे?
तुमच्या अवकाश आहे का पाणी घ्यायची?
लगा ही घ्यायच्या आधीच अवकातच म्हणायला लागले की.
30 रुपयाला थंड पाणी, थंड पाणी बाटली 30 रुपये.
असं जगात लगा 20 रुपयाला आणि तू लगा 30 रुपयाला द्यायला लागलाय का बे?
अहो, घेताय का पाणी?
अरे घ्यायचं आहे ती 20 रुपयाला दे.
नाही नाही नाही, तो 21 ला म्हणलं तरी नाही. 30 रुपयाला पाण्याची बाटली घेताय का?
आता आला का सगळे जगात लगा 20 रुपयाला आहे.
हो दादा, तुम्ही घेताय का?
निघा तुम्ही, आम्हाला काय नको.
मग असं करा की ही पास्ता तरी घ्या.
नाही, हे आहे का वाटाणा आहे का वाटाणा?
अहो, फनी बॉय पास्ता तरी घ्या.
ए फुटा नाही का?
वाटाणा फुटाणा आहे का?
आंबा बडंग तर घ्या.
काय नको.
काय नुसते बेकार तोडायचं बरं का हे.
ए बरा आला इथं.
पाण्याची बाटली एक तर
ए, अरे जा, बेकार जोड म्हणतोय आम्हाला. हा तुझी पाणी बाटली घे.
बरं, 30 रुपयाला एक आहे, घ्या, स्वस्त आहे, थंड पाणी आहे.
अरे जगात लागा 20 रुपयाला आहे.
ऊन पडलंय.
चला.
ए, तुझी लागली पडायला.
असं असं करा, नाही, हातावर ठेवा, हातावर ठेवा, दिसते हातावर ठेवा.
लागला इकायला.
घ्या, हॅलो.
हा, तुम्ही एक काम करा.
आंबा बडंग घ्या.
ही सांभाळ आधी न जा आंबा बडंग.
निघा तुम्ही.
चल निघ.
निघा. यांना मी या काय व्यवस्थित चालवून येतो. निघा तुम्ही, तुमचं लय झालं.
अहो दादा, माझं ऐकून घ्या जरा तुम्ही. आपण त्याला येड्यात काढूया आणि पैसे निम्मे निम्मे घेऊया की.
असं आहे का?
हा, तुम्ही जाऊन तिथं उभा राहा, मी येतो अजून माघारी. जावा तुम्ही.
चालेल.
आंबा बडंग.
घालवले त्याला.
पास्ता फनी बॉय.
ते आलं बघा अजून.
अरे घेताय का ह्या कुत्र्याला? टाकू टाकू का ह्या कुत्र्याला?
ए, का बस वारडू नको.
अरे घ्या, नाही तर टाकतो बघा या कुत्र्याला अण्णा.
अवघडच आहे बाबा.
नो, तुला दुसरीकडे आहे ते कोण नका, आम्ही दिसतोय.
अहो, सकाळपासून सकाळपासून काय खाल्लं नाही.
पाणी किती रुपये? कितीला बाटली पाणी?
30 रुपयाला पाणी बाटली आहे, काय 21 रुपयाला पाणी बाटली. आणि पास्ता तर घ्या, नाही भडंग तर घ्या.
अरे लगा काही हो म्हणून नका डबल काय लागला आणि तू पास्ता घ्या आणि हे घ्या. हा एक 10 रुपयाची पाणी भेट.
नाही नाही, 30 रुपयाला मला नाही परवडत.
हा 20ला जी, 20ला जगात आहे की लगा.
जाऊ का मग, काही घेत नाहीत बघा, जातो. लायकी नाही.
अय, ही लायकी काढायला लागले बघ.
अण्णा, लायकी काढायला लागले तुमची ती.
मग मग कसे कसं घ्यायचं सांग बरं. हे काय?
घेता का पाणी बाटली? 30 रुपयाला पाण्याची बाटली.
अरे जा. ए, लगा, 20 रुपये जगात द्यायला लागले ते ना.
काय झालंय का नेमकं?
अहो, ती एक पाणी बाटलीला घेणार 30 रुपये म्हणते ते, काय यांचं चाललंय?
यांचं काय काय?
हो, मग घेताय का पाण्याची बाटली, काय करताय?
नाही बाबा, ही येडा झाला का काय?
अरे, हे सगळी पिकर तुटायची नको आम्हाला, यांच्या लायकीच नाही.
हो, काय झाले झाले काय नेमकं?
अहो, यांना पाण्याची बाटली एक घ्या म्हणून 15 मिनिटं झालं मागतोय मी. एवढ्या दुसऱ्या कुठल्या शॉपला गेलो तर 500 बाटली ऐकल्या त्याला.
काय कळतंय याला? गटरीतलं पाणी प्यायच्या मापाचं आहे ते. कितीला म्हणला बाटली?
ही 30 रुपयाला बाटली.
50 रुपये देतो मी. ठीक आहे, लायकी आहे घ्यायची.
जरा चला मग.
ए थांब थांब, मी 100ला घेतो, चल.
50 रुपये.
अरे अरे मी काय म्हणतो, ते 150 द्यायला लागले.
150 रुपये, 150 रुपये.
500 घे, 500, 500 दे.
500, आपण 1000 दिले, चला.
हजार झालं बघा. घेता काय करता हे या तुरतुरे पास्ता हे सगळं सगळं
2000. 2000 सगळंच घेतो, चल.
2500 रुपये.
देऊ आता मग अडीच हजार.
लगा.
तुमची लायकी नाही, राहू द्या हो. कशाला घ्या भानगडीत पडताय कोणा ठाव, मला काय कळत नाही तुमचं.
3000, चल.
बरं, चला, द्या 3000. धरा.
द्या, द्या.
द्या 3000. काय 3000 घेतलं त्याच्याकडे. ही तुझं 1500 आणि ही माझं 1500. चाललोय मी. आणि असं करतो,
असा रोज एक बकरा आणतो, आपलं कमिशन ठेवायचं नाही मग.
हा उद्या बी मी घेऊन येतो.
हा,
आता आज बकरा नवीन एक पकडू असतात.
वा होय, चालतंय.
स्वामी हा.
काय तुमच्या.